Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
चिमुकला खेळताना वॉशिंग मशीनमध्ये गेला, दुसऱ्याने प्लग सुरू केला, पुढं जे घडलं ते पाहून थरकाप उडेल. सध्या सोशल मीडियावर चिमुकल्या मुलांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. अनेकदा त्यांचे डान्स तर कधी घरात केलेल्या मस्तीचे व्हिडिओ असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात चिमुकल्यांनी नक्की काय केलं जे पाहून प्रत्येकजण हैराण झाला आहे. ते एकदा तुम्ही देखील समोर तुमच्या स्क्रीनवरती सुरू असलेल्या व्हिडिओमध्ये बघाच. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत दोन चिमुकली घरातील अंगणात खेळताना दिसत आहेत. त्याचवेळी घराच्या बाहेर ठेवलेल्या वॉशिंग मशीन तुम्हाला दिसेल. त्यातील एक चिमुकला वॉशिंग मशीनमध्ये घुसण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. अनेक वेळ केलेल्या धडपडीनंतर तो चिमुकला वॉशिंग मशीनच्या आतमध्ये जातो. धक्कादायक गोष्ट म्हणजे आतमध्ये घुसल्यानंतर तो वॉशिंग मशीनचे स्विच चालू करतो आणि मशीनही चालू होतं. मशीन चालू झाल्यानंतर चिमुकला अत्यंत खुश झालेला दिसून येतो. मात्र हे अत्यंत जीवघेणं ठरू शकतं. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला दिसेल की घरातील कोणत्याही सदस्याने या चिमुकल्याकडे पाहिलं देखील नाही. व्हायरल होत असलेली ही घटना नेमकी कुठली आहे हे समजू शकलेलं नाही. मात्र हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या अकाउंटवरून अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांच्या नजरेत हा व्हिडिओ आला आहे. सोशल मीडियावर यापूर्वीही असे चिमुकल्यांच्या खोडकरपणाचे अनेक व्हिडिओ पाहण्यात आलेले आहे. मात्र सध्याचा हा व्हिडिओ अत्यंत भयंकर आहे, जो चांगलाच नेटकरी वर्गात चर्चेचा विषय ठरत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. त्यातील काही युजर्सनी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यातील एका युजर्सने कमेंटमध्ये देखील म्हटलंय की आईचं लक्ष कुठं आहे? तर दुसऱ्या एका युजरने कमेंट केली आहे, देवा काय या पोरांची मस्ती. तर अशा अनेक संतापजनक प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
यामध्ये सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे चिमुकल्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याची पडताळणी झालेली नाही. फक्त माहिती म्हणून आम्ही वाचक व प्रेक्षकांपर्यंत ही बाब पोहोचवत आहोत. CHAWADI NEWS या अशा कोणत्याही व्हिडिओचं समर्थन करत नाही. धन्यवाद.